श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर उद्या आहे मंगळवार आणि त्याचसोबत अंगारक योग सुद्धा जुळून आलेला आहे. तर उद्या काय आहे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर गणेश लहरी ज्या दिवशी सर्वप्रथम पृथ्वीवर आल्या तो दिवस म्हणजे गणेश जयंती. तर पहा, अमावस्यानंतर येणाऱ्या चौथ्या दिवशी त्या दिवसाला आपण विनायक चतुर्थी म्हणतो आणि पौर्णिमेनंतर येणाऱ्या चौथ्या दिवशी संकष्टी योग असं म्हणतो. तर पहा, आपल्याला उद्या गणेश जयंती आहे, म्हणजेच गणपती बाप्पाचा वाढदिवस आहे. आजकालच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर हॅपी हॅपी बर्थडे आपल्या गणपती बाप्पांचा आहे. तर लाडक्या गणपती बाप्पांना काय नैवेद्य दाखवायचा, कोणत्या पूजा करायच्या, कोणत्या सेवा महत्त्वाच्या करायच्या आहेत याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माघी गणेश जयंती तसेच तिळकुंद जयंती किंवा तिळकुंद चतुर्थी, विनायक चतुर्थी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या माघी गणेश जयंतीला आपण काय करायचं आहे पहा. जर प्रत्येकाच्या घरी गणपतीची मूर्ती असतेच असते किंवा कुठलंही असं गाव नाही की जिथे गणपती बाप्पाचं छोटं का असेना पण मंदिर नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, जर बरेच जण त्या दिवशी उपवास करतात, जर तुम्हाला यथाशक्ती उपवास करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तो उपवास तुम्ही संध्याकाळीसुद्धा सोडू शकता. तर याची सुरुवात सोमवारी संध्याकाळी, या विनायक चतुर्थीची सुरुवात सोमवारी संध्याकाळी होते आणि समाप्ती दुसऱ्या दिवशी होते. तर ज्यांचा उपवास असेल त्यांनी मंगळवारचा पूर्ण उपवास करायचा आहे, कारण हा योग अंगारक योग जुळून आला आहे. ज्या दिवशी चतुर्थी मंगळवारी येते त्या दिवशी अंगारक योग जुळून येतो. <clears throat> तर अशा ह्या महत्त्वाच्या गणपती बाप्पांच्या जयंतीला आपल्या कुठल्याला सेवा करायच्या आहेत हेही पाहूया. तर आदल्या दिवशीच म्हणजे सोमवारी तो आपल्याला जास्तीत जास्त दुर्वा जेवढ्या तुम्हाला मिळतील त्या दुर्वा आपल्याला कलेक्ट करायच्या आहेत. मग त्या दुर्वा तुम्ही बाजारातून घ्या किंवा तुमच्या घराच्या आसपास कुठे गार्डन असेल किंवा तुमच्या स्वतःच्या गार्डनमध्ये तुम्ही जर लावले असतील तर त्यासुद्धा तुम्ही दुर्वा आपल्याला काढून स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. त्या निवडून त्याची जुडी करून ठेवायची आहे. पहा, 21 दुर्वा कमीत कमी आपल्याला गणपती बाप्पांना व्हायचे आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर 21 दुर्वांच्या ज्या 21 जुडी असतात त्याचा जर तुम्ही गणपती बाप्पांना हार करून अर्पण केला तर ते अतिउत्तम होईल. जर तुम्हाला शक्य असेल तर स्वतः बनवा. तुमच्या घराजवळ काही कारणास्तव मिळत नसेल, म्हणजे शहरातच असा प्रॉब्लेम येतो. ॲक्च्युली खेड्यापाड्यामध्ये दुर्वा मिळणं फारशी कठीण गोष्ट नसते, कारण तुमचं गार्डन असेल किंवा बगीचा असेल किंवा तुम्ही शेतात तुमच्या जवळच्या मिळून जाते. तर ह्या दुर्वा घ्यायच्या आहेत. लाल फुलं, जास्वंदीची लाल फुलं आपल्याला गणपती बाप्पांना वाहण्यासाठी जरूर घ्यायची आहेत. तर सकाळी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. तर हा अभिषेक शक्यतो पंचामृताने करावा, नसेल पॉसिबल पंचामृत करणं जास्त काही अवघड नाही आहे, त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध ह्या गोष्टी घेऊन तुम्ही करू शकता. तर पंचामृत आणि गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. कमीत कमी 11 ते 21 वेळा अथर्वशीर्षचं पठण करून आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे काही कारणास्तव अगदीच तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, तुम्ही हॉस्टेलवर राहत असाल किंवा काही कारणास्तव तुम्ही बाहेर असाल तरच तुम्ही सुपारी चा गणपती बनवून सुपारीवर हा अभिषेक करू शकता. कारण सेवा करणं खूप महत्त्वाचे आहे, ते कोणत्या स्वरूपात करता ह्याच्यापेक्षा. तर यानंतर आपल्याला सुपारीवर अभिषेक जर तुम्ही केला किंवा तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर केला तरी चालेल. तर ही मूर्ती अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसून ठेवायची आहे, त्यांना अष्टगंध लावायचा आहे, चंदन लावायचं आहे आणि मग ह्या मूर्तीला आपण जेवढ्या आपल्याकडे दुर्वा आहेत त्या दुर्वांची जोडी, 21 दुर्वांची जोडी किंवा 21 दुर्वांच्या 21 जोडी असतील, त्याचा हार बनवला असेल तो व्हायचा आहे किंवा तो हार तुम्ही गणपती बाप्पाच्या मंदिरात वाहिला तरी चालेल. जी लाल फुलं आहेत जास्वंदीची ती वाहायची आहेत. काही कारणास्तव तुम्हाला जास्वंदीची फुलं नाही मिळाली तरी जी फुलं अवेलेबल आहेत ती फुलं तुम्ही वाहू शकता. त्यानंतर गणपती बाप्पाला कापसाच्या पौथी म्हणतात, काही ठिकाणी वेगवेगळ्या नावाने याला बोलतात, तर ती पोथीसुद्धा 21 मण्यांची करून आपल्याला तीही वाहायची आहे. आणि ते जे आपण अभिषेक केलेला तीर्थ आहे तो प्रसाद आपण सर्वांनी घरात घ्यायचा आहे. तर बघा, मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी तसेच आपल्या सर्व विघ्नांचा विघ्नहर्ता गणपती बाप्पा मोरया, तर ह्या गणपती बाप्पांचा जास्तीत जास्त सर्वांनी याची सेवा करायची आहे. तुम्हाला जर शक्य आहे तुमच्या लहान मुलाकडून ह्या सेवा तुम्ही करून घ्या. अगदी काही खूपच लहान असतील तर तुम्ही त्या मुलांसाठी संकल्प घेऊन या सेवा करू शकता. तर आता आपण त्या अभिषेक केला, सर्वांना तीर्थ दिलं, अथर्वशीर्ष म्हटलं, गणपती बाप्पाची आता आपण षोडशोपचारे पूजा करून घेतली आणि मग कापूर लावून आपल्याला गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. त्यानंतर दिवसभरात जास्तीत जास्त ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपल्याला जर शक्य असेल तर ह्या सेवासुद्धा आपण करू शकतो. जर तुम्हाला गणपती बाप्पांचं महात्म्य वाचायला मिळालं तर ते महात्म्य वाचा, म्हणजे गणपती बाप्पांचा जन्म कसा झाला, का झाला याबद्दल सगळी माहिती आपल्याला मिळते. तसेच प्रणमेश सदैवम गौरीपुत्रम विनायकम हे जे संकटनाशन नारद उवाच आहे, हे जे स्तोत्र आहे तर ते आपण अवश्य म्हणावं.
जमेल तेवढे तुम्ही आवर्तनं करा. कमीत कमी एकदा ते 11, 21 वेळा तुम्ही आवर्तनं करू शकता, कारण हे तोंडपाठ असतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर आपल्याला दिवसभरात जास्तीत जास्त ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. माघी गणेश जयंती, तर या जयंतीला सुद्धा आपल्याला खूप महत्त्वाचे आहे. बघा, 3 वेळा वर्षातून 3 वेळा गणपती बाप्पांची जयंती साजरी केली जाते. त्यातल्या त्यात भाद्रपद महिन्यातील म्हणजे जेव्हा आपण गणेश जयंती म्हणतो त्यावेळी आपण षोडशोपचारे पूजा करतो, गणपती बाप्पांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो. तर त्यानंतर माघी गणेश जयंती जो आता आपण उद्या करणार आहोत अंगारक योगावर, त्याचप्रमाणे वैशाख महिन्यात एकदा ही चतुर्थी येत असते. तर या प्रकारे गणेश जयंती जास्तीत जास्त माघी गणेश जयंतीला साजरी केली जाते. तर माघ महिन्यामध्ये ही जयंती येते म्हणून या जयंतीला माघी गणेश जयंती असे म्हटले जाते. तर प्रसाद काय करायचा आहे, जर तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. तर हा मोदकाचा प्रसाद तुम्हाला जर करता आला तर अतिउत्तम. तुम्ही उकडीचे मोदक करा, साधे मोदक करा, किंवा जसं म्हणजे काही तांदळाचे उकड करतात, काही गव्हाच्या पिठाचे उकड करतात. तर जे शक्य आहे ते तुम्ही 21 मोदकांचा नैवेद्य दाखवता आला तर आवर्जून नक्की करा. त्यानंतर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुमच्या घराजवळ जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही नारळ म्हणजे श्रीफळ अर्पण करायचं आहे. आपली जी काही मनोकामना असेल तर ती गणपती बाप्पाला सांगायची आहे आणि जास्तीत जास्त ही सेवा आपल्या कुटुंबाकडून व्हावी अशी प्रार्थना करायची असते. त्यानंतर गणपती बाप्पाच्या मंदिरात आपण पेढे, हार किंवा श्रीफळ हे अर्पण केलेलं आहे. तर गरजूंना अन्नदान जे आपल्याला करता येईल तेही करायचं आहे, कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आपल्या प्रारब्धाचे, कर्माचे काही वाईट कर्माचे जर भोग असतील ते लवकरात लवकर संपवण्यासाठी आपल्याला अन्नदान, गरजूंना मदत ह्या गोष्टी अवश्य कराव्या, जेणेकरून आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न गणपती बाप्पा नक्कीच दूर करतात. तर नक्कीच आपण ह्या गणेश जयंतीला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आपण जास्तीत जास्त ह्या गणपती बाप्पांची सेवा करूया आणि येणारं वर्ष आपल्या सर्वांना परत एकदा खूप सुंदर जावं अशीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला तर मग गणपती बाप्पा मोरया. झालेली सर्व सेवा गणपती बाप्पांच्या आणि स्वामींच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला परत एकदा भेटू. श्री स्वामी समर्थ. अशाच सुंदर व्हिडिओंसाठी Sarita24Swami या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.